श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकाम साठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आई डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ जय महाराष्ट्र मी ऍडव्होकेट सुरेश बापू गायकवाड सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता मी प्रभाग क्रमांक नऊ ड सर्वसाधारण वर्गाकरता मी उमेदवारी आज पक्षाकडे मागितली आणि आज मी यापूर्वीच पक्षाचा सदस्य स्वीकारलेलं होतंच एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा मी शिवसैनिक आहे आणि त्या अनुषंगानं मी विधी व न्याय मी सध्या जिल्हा प्रमुख देखील आहे अनु याशिवाय मी एकोणीसशे ब्याण्णव सालापासून चा शिवसैनिक आहे विधी विभाग जो आहे शिवसेनेचा कायदा विभाग त्या अंतर्गत मी कार्यरत आहे कोणत्या प्रभागाचं तुम्ही तिकीट मागितल्या मी सोलापूर महानगरपालिकेचा हा कर्णिक नगर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ ड या विभागाकरता मी सर्वसाधारण वर्गाकरता मी उमेदवारी मागितली आहे आणि या ठिकाणी जो परिसर येतो तो, तो कर्णिक नगर सोसायटी पद्मनगर स्वातंत्र्य सैनिक नगर गांधीनगर एक दोन तीन चार पाच सहा शांतीनगर झोपडपट्टे त्यानंतर मार्केट यार्ड परिसर कोचन कोचन हायस्कूल परिसर रविवारपेठ दाजीपेठ दत्तनगर आणि हा सगळा परिसर या ठिकाणी समावेश होतो आणि ह्या हा जो परिसर आहे तो सर्वसाधारणपणे मिश्र स्वरूपाचा आहे यामध्ये कामगार वर्ग मालक वर्ग आणि सुशिक्षित वर्ग हे संमिश्र स्वरूपाचा हा प्रभाग आहे या ठिकाणी समस्या देखील वेगवेगळ्या स्वरूपाच्या आज मी शिवसेनेनं अधिकृतरित्या रित्या जानी आ, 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 शिवसेना भवनातून आणि आदरणीय उद्धव साहेब असतील या सगळ्यांनी ज्यांची नियुक्ती केली समन्वय समिती म्हणून निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी सोलापूर करता त्याकडे पुरुषोत्तम बर्डे प्रमुख आहेत त्याचबरोबर सौभाग्य अस्मिता गायकवाड आहेत त्यानंतर दत्ता माने आहेत त्यानंतर इतर सगळी जी मंडळे आहेत जिल्हा प्रमुख संतोष पाटील त्याचबरोबर अजय दासरे या सगळ्या समितीकडे मी अर्ज दिलेला आहे